नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मला आली होती अर्धा किलो vintage chocolate केकची ऑर्डर. यासाठी कस्टमरने मी पाठवलेल्या फोटोमधूनच हा vintage cake select केला होता. यासाठी मी चॉकलेट बेस शिजवून घेतलेला आहे. त्याच्यावर शुगर सिरप व चॉकलेट सॉस टाकलेला आहे. मी चॉकलेट सॉस यासाठी वापरते कारण त्याने चव छान येते. चॉको चिप्सने एवढी चव खास येत नाही, त्यामुळं मी चॉकलेट सॉस वापरते जेणेकरून कस्टमरला हा केक आवडावा. आता बघता तुम्ही, क्रीम लावून झाल्यावर त्याच्यावर मी चॉको चिप्स टाकलेले आहेत व दुसरी लेअर ठेवलेली आहे. हा त्यांच्या मुलीच्या बड्डेसाठी केक पाहिजे होता, त्यामुळे मी या केकला पिंक कलर निवडलेला आहे. पुढे तुम्हाला दिसेलच हा केक आपला कसा तयार झालेला आहे. व अजून एक, काल मी जो ॲक्रेलिक बॉक्सचा केक केला ना, त्याचा video मी लास्टला सेंड केलेला आहे, लास्टला दाखवलेला आहे, त्यामुळे video पूर्ण बघा. आता आपली दुसरी लेअर पण झालेली आहे. आता आपण तिसरी लेअर ठेवलेली आहे. याच्यावर मी शुगर सिरप आणि चॉकलेट सॉस टाकलेला आहे. चॉको चिप्स टाकत नाही. व प्रत्येक वेळेस केकला ही अशी फिनिशिंग देते जेणेकरून केक हा आपला कुठे खाली वर किंवा वाकड तिकडे होणार नाही. आता आपला केक पूर्णपणे क्रमकोट करून झालेला आहे. खाली लागलेले क्रीम सगळे पुसून काढायचे आहे, त्यामुळे केक हा आपला उठून दिसेल. आता हे 1 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 1 तास झाल्यानंतर आता केकला आपण फायनल फिनिशिंग देऊया. मुलीचा बड्डे असल्यामुळे त्याचा मी पिंक कलर निवडलेला आहे केकचा. बघताय तुम्ही केकला किती मस्त फिनिशिंग होतं आहे. आपलं पूर्णपणे फायनल फिनिशिंग झालेलं आहे. आता त्याच्यावर डिझाईन रोज काढण्यासाठी मी 2Dचे नोझल वापरलेले आहे. 2Dचे नोझल वापरून मी हे पूर्ण वरचा भाग गुलाबाने कव्हर केलेला आहे व खाली बॉर्डर ही ह्याच नोझलने दिलेली आहे. बघताय आपला केक किती मस्त दिसायला लागला आहे. आता आतमध्ये लेसची डिझाईन काढण्यासाठी मी पानाचा नोझल वापरलेला आहे.
तसेच तुम्हाला केक संदर्भात कोणती माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्कीच विचारा. अशा प्रकारे आपला vintage cake तयार होतो आहे. मी 2Dच्या नोझलने हे साईडला छोटे छोटे रोजेस काढलेले आहेत, जेणेकरून केकला अजून छान लुक यावा. तयार आहे आपला vintage cake. हे रिबीन लावल्यावर केक आपला असा दिसणार आहे. तर हा आहे vintage केकचा फायनल लुक आणि हा आहे बड्डेचा video. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.